हे चॅलेंज मला मिळालं होतं की तिथं हे काम करण्यासाठी एक इंजिनियर नेमला होता संस्थेनं आणि त्या इंजिनियरला टार्गेट दिलं होतं की हे जनरेटर बायोगॅसवर चालवायचं. तो आणि संस्थेने म्हटलं की आता हे आपण एवढा खर्च केला, हे वाया जाईल आपलं. तर मी म्हटलं, सर, मी ट्राय करू का? मी ह्याच्यावर काम करतो आणि बघतो, झालं तर झालं. आणि मग मी त्याच्यावर काम केलं होतं. इकडच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर पाईप जिथं आला आहे ना, तिथे एक मी फिल्टर बनवला होता. या साईडला, इकडच्या बाजूला एक थोडंसं एक फिल्टर बनवलं होतं की ज्याच्यामधनं बायोगॅसमधलं बाष्प, त्यातला कार्बन हे निघून जायला पाहिजे, फिल्टर व्हायला पाहिजे. आणि तो होती लोकं सगळी ती अगदी 8-8, 10-10 वर्ष, 15-15 वर्ष काम केलेली लोकं होती. आणि मी वर्षाच्या आत तिथं प्रिन्सिपल पोस्टवर गेलो होतो. तर अशी संधी तुमच्या जीवनात येते. म्हणजे माझा मागच्या वर्षीचा आमचा विद्यार्थी आशिष धोडी, त्यांनी अशीच प्रगती केली. तो एक सेम एक्झाम्पल आहे या गोष्टीचं की त्याला संधी मिळाली कंपनीमध्ये, सगळे थकले आणि मग त्यांनी म्हटलं की सर, मी जरा ट्राय करू का? आणि त्यांनी ट्राय केला. हेल्परचा तो डायरेक्ट मेंटेनन्स डिपार्टमेंटमधला एक महत्त्वाचा व्यक्ती बनला. का? तर त्यांनी ती संधी घेतली. त्यामुळं अशी संधी तुम्हाला मिळाली तर ती नक्की घ्या.
हे करा मला.